सायकल आधी आहे का बघ, सायकल आहे आपली. कांड झालेला आहे. This is the कांड. सायकल पंक्चर झाली. वाट बघण्यापेक्षा बेटर आपल्याला पुढं पण गरज लागणार आहे या गोष्टीची. सो मीच ट्राय करतो. पंक्चर किट आणि एव्हरीथिंग आहे आपल्याकडं ऑलरेडी. जुनं पण एक आहे, नवीन पण एक आहे. सी दिस. आपल्याला काय कळत नाही.
काय कुठे झाली का?
हा, पंक्चर झाली.
मग आता कुठं करताय?
आहे का जवळ?
आता पण उघडलं नसेल आवाज.
हा तेच.
मग अं, काम करा, अजून कुठलीच नसेल उघडली. कुठून आलाय?
मी कोल्हापूर.
होय, काय चहा वगैरे घ्यायचा का?
नाही नाही, आधी बघतो मी, ट्राय करतो, मला जमलं तर बघतो, नाही तर मग.
या खाली भुईमध्ये आमचा बी मोठा ग्रुप आहे सायकलिंगचा.
हो हो हा का?
ठीक आहे, हा.
ओके ठीक आहे, मी काय करतो बघतो आधी जमते का.
ते या खाली, चला येऊ का?
हो हो हा हा thank you. Insane काम आहे, मला वाटतं लोड करून जावं खाली पंक्चरच्या ठिकाणी. हवा तर बसलेली आहे. अपडेट राईट नाव. इकडं यापैकी कोणतं तरी एक पंक्चरचं दुकान आहे जे पण होईपर्यंत आपल्याला थांबायला लागणार आहे. मॉर्निंगची वाट लागलेली आहे आपली. बघू आता काय पर्याय नाही, पंक्चर आपल्याला काढता येत नाही म्हटल्यावरती थांबायला तर पाहिजे.
हे आहेत मुस्तकीर मनेर, जे माझं प पंक्चर काढून द्यायला लागलेत. आणि हे पंक्चर म्हणजे जिथं माझी सायकल पंक्चर झालेली होती तिथंच ते आले आणि मला पंक्चर काढून दिली आणि न म्हणजे इथं चेंज करता येणार नाही म्हणून ते नवीन इनर घेऊन आलेले होते आणि त्यांनी ती चेंज करून दिली. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना विचारलं पंक्चरनंतर की बाबा किती रुपये वगैरे झाले, तर त्यांनी ते माझ्याकडून पैसे नाही घेतले आणि ते बोलले की ही माझ्याकडून गिफ्ट आहे असं समजा.
काय हे, काय केवढीशी गोष्ट, एवढ्याशा ना माझे तीन तास घालवले.
सायकल का इतक्या शांत आणि इतक्या स्लोली आपण एका ठिकाणी थांबून किंवा एक ठिकाणी चाल चालत जाऊन किंवा कारमध्ये बाईकमध्ये बाईकवरून जाऊन पण या गोष्टी ज्या अनुभवू शकत नाही त्या गोष्टी शंभर टक्के सायकलवरून अनुभवायला भेटतात.
आज afternoon lunch is South Indian. असंच काहीतरी हलकं फुलकंच प्रिफर करतोय खाणं, अ, कारण की इथून पुढं राईड पण करायची असते. काल तरी टार्गेट कमी होतं, पण आज असं झालंय की भरपूर प्रॉब्लेम्समुळं कालच्या सिच्युएशनच्या रिव्हर्स सिच्युएशन आज आहे. आज लंच नंतर मला भरपूर राईड कंप्लीट करायचे आहे. सो फटाफट फिनिश करतो आणि पुण्याला प्रस्थान करू आपण.
पावणे पाच वाजलेत आणि आजचा माझा लंच मी आत्ता घेतोय. कालचा दिवस it was like की best day. Cloud seventh cloud नाईन्थवरती मी राईड करायला लागलेलो. आजचा दिवस it was like की खूप चांगला गेला असता, बट मेन रायडिंगचा जो टाईम होता सातचा, सात ते दहा बरोबर, त्या सातच्या दरम्यान सायकल पंक्चर आणि अकरा वाजता वगैरे बाहेर पडलो असेल मी. आणि आता पावणे पाच वाजलेत. अजून पुण्यामध्ये मला जिथं जायचं आहे त्याचं डिस्टन्स आहे ट्वेंटी सेवन किलोमीटर, सत्तावीस किलोमीटर मला अजून जायचं आहे. सो हा सीन आहे. राईट आफ्टर लंच चालू करतोय मी राईड. व्हॉइस तेवढा क्लिअर नसेल कारण की माईक नाही आहे. माईक आहे दिसतोय पण बंद झाला आहे. आणि मला ॲट एनी कॉस्ट जाणेच आहे कारण की ट्वेंटी सेवन किलोमीटर्स राहिलेले आहेत आणि अंधाराच्या आधी मला पोहोचायचं आहे. सो लंच नंतर राईड करणं ॲट एनी कॉस्ट तो ऑप्शनच नव्हता माझ्याकडं. ॲक्च्युली आता मी राईड कंटिन्यू करतोय because तेच आहे, साडेपाच वगैरे वाजून गेलेले आहेत. सो बेटर आहे विदाऊट टाइमपास मी फास्ट थोडं पुण्यामध्ये पोहोचतोय. तर चला तर मग डायरेक्ट पुण्यामध्येच आपण भेटू. It's a long day. माझे प्रॉब्लेम संपत नाही आहेत. हा, माझी जी एक्स्ट्राची इन्नर होती ती आत फिरली, ती अशी फिरली की हे बघा, हे इथं आत आहे.
मेलो. मी म्हटलं एकदम ब्रेक कसा लागला. हे ऍक्च्युली आता ब्रेकच्या मागं जाऊन बसले. हा, मी हा ब्रेक सोडवतो. वेट. हा, काढले मी, बट आता इथं ठेवणं हिला रिस्की आहे, कारण की ही खाली फिरली होती. अचानक ब्रेक लागला त्याच्यामुळे समजलं नाही. I guess हिला अशी ठेवलेली बरी. हा, स्टील ते खाली जाऊ शकते. सध्या जसं या ट्रायपॉडला माझ्याकडे ठेवण्यासाठी जागा नव्हती, तशी या टायरला नाही आहे. बट I think मी याच्यामध्येच ठेवू शकतो. Let me check. Fix काय होत नाहीये, बट तात्पुरती राहू दे, नंतर बघतो.
सो ॲक्च्युली हा जो व्लॉग आहे हा व्लॉग एडिट करत असताना म्हणजे आत्ता मला समजलं की याच्यानंतर पुढचा काही शूटच नाही केलेला, कारण की तो दिवस तसा दुसराच दिवस होता आणि पंक्चर, त्याच्यानंतर दिवसभर चालवायला लागणं, त्याच्यानंतर ते टायर वगैरे अडकणं आणि हे सारखं काहीतरी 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 कंटिन्युअस चाललेलं होतं. सो लक्षातच आलं नाही की बाबा त्याच्यानंतर ते तेवढा कंटाळा आलेला होता. जस्ट पुणे सिटीमध्ये एंटर केलं आणि त्याच्यानंतर ते झालेलं होतं. मग त्याच्यानंतर एवढा कंटाळा आला होता की मी डायरेक्ट जाऊन निखिलच्या घरी तो मी स्टे केलेला होता. सो मी आता बघतोय की ते फक्त डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचा म्हणजे डे थ्री चालू करत असतानाचा तो जो आहे व्हिडिओ बनवलेला होता. सो लाईक म्हणजे <clears throat> daily एकशे वीस किलोमीटर राईड करणं किंवा एकशे दोन त्या दिवशी केलेलं किंवा त्याच्यानंतर एकशे सत्तेचाळीस, मग हे डेली राईड केल्यानंतर ना तर ॲक्च्युली असा विषय होतो की म्हणजे तशी काही एनर्जीच राहत नाही. तसं तो भरपूर प्रॉब्लेम होतो की लाईक बाकी काय करायची इच्छाच राहत नाही. आणि त्याच्यामुळं पण मग मी जे डेली पोस्टिंग करत होतो, जे डेली एडिटिंग करत होतो, ते एडिटिंग थांबवून मी म्हणजे जमतच नाही तसं पण, सो ते अल्टरनेट डेज पोस्ट करायला चालू केलेलं आहे. सो it was like की त्या दिवशी त्याच्यानंतर I entered Pune. त्याच्यानंतर तिथं पण भरपूर म्हणजे सिंहगड रोडला निखिलच्या घरी राहिलेलो होतो सर. सिंहगड रोडला तिकडं भरपूर ट्रॅफिक वगैरे होतं. मग त्या ट्रॅफिकमधून I just entered आणि त्याच्या घरी गेल्यानंतर डायरेक्ट टांगापलटी घोडे फरार. मग सो म्हणजे ॲक्च्युली अल्टरनेट डे करून मी गोष्टी फिगर आउट करायचा प्रयत्न करतो आहे टू मोर व्यवस्थित व्हिडिओ बनवणे किंवा मोर ते यूट्यूबवरती घेऊन येणे. सो या सगळ्यासाठी पहिलं तर म्हणजे तुमचा पण सपोर्ट आपल्याला हवा आहे. So support me in that. Like, comment आणि शेअर हे कंपल्सरी करा. आणि आपण परत I guess alternate days पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटू डे थ्रीच्या. ओके, टिल then, चलो.